अरे काय विचारता नामदेवराव, पुरी पंचायत आहे, पोरीचा एवढा शॉर्टेज आहे ना का पोट्टे काही चांगले शिकले सवरले आहे, पडले आहे, आणि त्याला काही पोरगी द्यायला तयार नाही आहे पोरीवाले.
अरे जास्त दूर कायले जाता, मायास भाषा पाहून घ्या ना. इंजिनिअरिंग झालेलं आहे, 18,000 रुपये महिना आहे त्याले पुण्याले. सांगा बरं, काय एवढं शिकून काही फायदा आहे काय?
अरे पुण्याला काय पगार आहे का हो? काही बी पोट्टे पुण्याला जाते, लग्न करून येते आणि मग इकडेच आपलं MIDC गिमाडीसीत पाहिजे 300 रुपये रोजानं.
च्या मायले काही पुरते का तो 300 रुपये रोज? काही कामाची गोष्ट आहे काय? तेवढ्या रुपयाच्या तर मी 9 टॅक्स पिऊन घेतो. का हो दिलीप भाऊ, तुमच्या नात्या गीतात असेल ना एखादी पोरगी, पहा ना आपल्या भाषेसाठी. काय पुढं चालून वाढतेच त्याचा पगार.
अरे हाय, पण द्यायलाच तयार नाही आहे ना. हाय नाही तर काय, चार पोरी आहे ना चुलत भावाले, पण द्यायला तयार नाही आहे ना, तो करायला तयार नाही आहे ना. तो म्हणते सरकारी नोकरीवाला पाहिजे म्हणते आणि शेती पाहिजे म्हणते घरी. असं थोडी जमत असते, एक याच्यात तर ऍडजस्ट करावं लागेल ना.
अरे नामदेवराव, तात्या आले हो, तात्या आले. अहो नामदेवराव, यायले विचारा ना, पोरगी गिरगी असन तर. हा, यायची एक पोरगी आहे वाटते ना, ते कॉलेजमध्ये शिकू राहिली, ते इंजिनिअरिंगच तर करू राहिली.
हो नमस्कार हो तात्या, कुठं निघाले बाबा एवढ्या गडबडीत?
अरे नमस्कार नामदेवराव. नमस्कार हो दिलीप भाऊ. अरे नमस्कार नमस्कार तात्या. अरे कुठं नाही, बाहेरच आलो होतो, जेवलो, आलो थोडंसं बाहेर.
जवळ गेले का म्हटलं आपले मोठे जवई गेले का गावले?
बापा कालच कालच 5च्या गाडीने सोडून दिलं त्याले, त्याची बस लागली होती, टाईम होत होता, सुट्ट्या काही जास्त भेटल्या नाही म्हणे त्याच्याच्यानं. मी म्हटलं राहून जा म्हटलं त्याले. आता लाईन आहे पोरीसाठी पाहतो एखादा सोयरीक चांगला आणि देतो लाईन आहे पोरीचं करून. हो नामदेवराव, तात्यानं पावनचार बी त्याला गोडच दिला. सांगा बरं, गोड कोणी पावनचार देत असते काय जवायले? अगा दिलीप भाऊ, गोड पावनचार तर आपल्यालाच पटत नाही, आपणच तर खात नाही. मी आणून राहिलो होतो मटणच, पण बायको म्हणे का श्रावण महिना आहे ना म्हणे, चालत नाही म्हणे. आणि जवाई म्हणे आपल्याला का श्रावण महिन्यात आपल्याला चालत नाही म्हणे. अरे आपल्याला मोठा जवाईला चांगला भेटला, कायचा शोक नाही आहे त्याले. काय 10 रुपयाचे गुपचूप खाल्ले फक्त त्यानं बस, बाकी काहीच नाही. दारूचा शोक नाही, तंबाखाचा नाही, कायचाच नाही, कायचाच नाही. आता लाईनीले काय माहित कसा भेटते तर कसं तकदीर काढते तर लाईनी. कोण रेखा काय? अरे रेखासाठी म्हटलं आपल्या नामदेवरावापाशी एक सोयरी काय म्हटलं. अहो नामदेवराव, कोण आहे बाबा? चांगला पाहिजे आपल्याला, सरकारी नोकरी पाहिजे, सातबाराही पाहिजे आणि आपल्या मोठ्या जवायसारखा पाहिजे, निर्व्यसनी पा असन तर.
अरे तुम्हाला जसा पाहिजे तसाच आहे, फक्त सरकारी नोकरी नाही त्याले. 2 एकर वावर आहे, दोघं भाऊ आहे ते, एक एक एकर येते एका एकाच्या हिश्श्यात, आणि डबल मजली घर आहे, आणि कारही घेतली ते ना आता.
काय करते काय म्हटलं आणि कोण होतो नात्यात आहे का तुमच्या?
नात्यात म्हणजे आपला भासाच भासाच ना सगळा.
कोण मंगल काय? मंगल, अरे बापा, तो काय का निर्व्यसनी आहे का राजा? तोच ना इंजिनिअरिंग करू आला पुण्याले.
अरे हाव ना, मंगलच म्हणून राहिलो. निर्व्यसनी नाही तर काय तर 18,000 रुपयात कोणते शोक पाणी करन तो?
अरे मा पुतणे बी आहे ना त्याच्यासोबत, सांगत नाही का तो कोणते शौक आहे आणि काय आहे तर त्याले?
बरं, एक दुसरा बी आहे मोठा भासा, तो शेती करते, तो इंजिनिअरिंगच झालेला आहे आणि त्याला 35,000 महिना बी आहे. त्याच्यासाठी पाहू का मग? त्याच्यासाठी देता?
अरे इंजिनिअरिंगच झालेला आहे ना तो. हा, नोकरी गिकरी पाहिजे होती त्याले, नोकरीवाला पा. पण पहिलेच सांगतो, नोकरीवाला पाहिजे, शेती पाहिजे त्याच्यापाशी आणि घरही बांधलेलं पाहिजे त्याचं. पण त्याले काही हुंडा गिंडा दिन नाही बा, आणि लग्न बी त्यालेच उचलून करा लागन, सांगा पटत असन तर.
अरे बापरे, लय मोठी ख्वाहिश आहे तुमची तर. राहू द्या बाबा, आपल्या नाही आहे पोरगा, पाहून घेता तुम्ही तुमचंच.
अरे एवढे चोचले करा लागते का तात्या? एवढं सारं कुठून भेटणार आहे? तो भेटून गेला तुम्हाला एक मोठा जवाई, नशीब काढला त्या पोरीनं. आता लाईनीसाठी भेटण्याची काय गॅरंटी आहे? अरे भेटते भेटते. अरे वयच काय मा पोरीचं, 27 वर्षाची तर आहे ते फक्त, अधिक त्यालाही टाइम आहे. चला येतो मग वावरातून नामदेवराव, दिलीप भाऊ. हा येतो.
पाहिले का दिलीप भाऊ, तात्याचे चोचले पाहिले काय किती आहे तर? हुंडा बी नाही देत म्हणते आणि उचलून बी करा लागेल म्हणते. आता याच्यापाशी काय कमी आहे का? 50 एकर जमीन आहे ना राजा.
तसंच असते नामदेवराव, तसंच असते.
अरे हुंडा तर म्हटलं आपणच नाही घेत, हुंडा आपल्याला काय पाहिजे? हुंडा आणि गिंडा, हुंड्याच्या तर आपण सक्त खिलाफ आहोत, तुम्हाला माहित नाही का दिलीप भाऊ?
अरे हा प्रश्न तात्याचाच नाही तर सगळ्या पोरीचा आहे. सगळ्या पोरीवाल्यालेच पोरगा सरकारी नोकरीवाला पाहिजे, शेती पाहिजे. आता एकाचाच थोडी प्रश्न आहे, मग सगळ्यालेच थोडी भेटते, एखादा काढते नशीब.
हो ना, ज्या मायले तर.
पोरी पैन गेल्या चालते, पण ते अशा तशाला देण नाही भाऊ, सांगतो. अरे होते भाषाचे लग्न, एवढं काही लोड नका घेऊन नामदेवराव. तकदीरा लागली पंढरी, जय हरी असं काम आहे.
बहीणही भल्ली मागा लागली दिलीप भाऊ, काय करावं आता? पाहून घ्या, पहा ना, तुम्ही मामा आहे तर तुमचं काय कर्तव्य नाही आहे का पोरगी गिरगी पाहिनं?
चला येतो मग घरून, काम आहे थोडंसं.
हो, मी जातो घरी आता.
अरे काय म्हणते चेते, लय दिवसाबाद आला पांटेल्यावर. हा कुठं गेलता? गायबच झालता राजा. आणि तो दुसरा गडी कुठं आहे त्याला?
अरे कामाला गेलतो ना राजा पुण्यात.
हा काही आपलं पुण्याला डायरेक्ट काऊन? आपल्या इकडे काम धंदे नाही आहे का तुले?
अरे आपल्या इकडे कामं केले तर लग्न होत नाही बाबू, पुण्याला जा लागते लग्न व्हायसाठी.
काहून काय आमचे का झाले नाही का लग्न? आम्हाला का माहित नाही काय?
त्या टाइमात तुला भेटून गेली, आताचा टाइम वेगळा आहे ना भाऊ, कसा विचार करतो तू?
लाव ना सोन्याले फोन, बोलाव ना इकडे. मी लावू का फोन नाही तर सोन्याले?
लाव ना, बलाव ना त्याले, बलाव इकडे.
अरे कुठं आहे रे सोन्या? चेतन आला म्हटलं इकडे, बलावर आला आपल्या पांटेल्यावर. ये ना, काय झोपलाय म्हणते, ये.
काहून काय करू आला म्हणते तो?
झोपलो आहे म्हणे. घर राहायला राहायला कायच्या झोपा येते काय माहिती रे. सकाळी झोपते 10 वाजेपर्यंत, दुपारचा बी मग देते 1 वाजता झोपाले.
अरे आयडिया आहे ना तो एक नंबरचा आयडिया आहे ना. अबे काय म्हणता बे, काय लेका झोपीतून उठून बोलावलं, एवढे फोन करावं लागते का बे? झोपलो होतो कसं बी. बापा बापा कायच्या झोपा येऊ राहिल्या रे तुले घर राहिल्या राहिल्या? कामधंदेवाल्याले ठीक आहे बा, वावरा गिवरात जा लागते रातचं बेरातचं, डुकरं येते तर जा पाहिले, तुले कायच्या झोपा येऊ राहिल्या म्हटलं. झोपा काय फक्त कामावाल्यालेच येत असते काय? हा कॉलेजवाल्याला नसते येत काय? अभ्यास बाबू अभ्यास करायला लागते म्हटलं रातचे 3-3 वाजेपर्यंत. पेपर आहे आता माझ्या महिन्याभरानं, त्याच्यासाठी होय रात्री जागरण करतो, दुपारी झोपतो. काय लेका सोन्या, आ हे कोणता उलटा अभ्यास करणं होय त्याला? लोकाले दाखवासाठी करता का रातच्यानं अभ्यास आणि दिवसानं झोपतं काय? उलटच आहे त्याला काम तर. कधी आला तू पुण्याहून आणि कायले गेलता पुण्याले डोकसं दाबाले लोकायचं तिकडले? इकडेच तर बरा होता. आ इथंच लेका 15,000 रुपये कमावे ना तू, कायले गेला तिकडे फालतूचा?
अबे सोन्या, तो काय म्हणून राहिलाय का लग्न नाही होत म्हणून गेलो म्हणते पुण्याले. आता का पुण्याला जाऊन थोडी लग्न होणार आहे त्याचं.
दे बरं मोन्या एक खर्रा दे बरं चांगला जबरदस्त देजो, तंबाखू थोडा जास्त टाकजो. काय म्हणते चेत्या, कुठं कुठं गेलते बाबा? दिसूनच नाही राहिला तुमचा जोड तर. तुमचा जोड नसला म्हणजे गावात राजा गमत नाही ना. अरे तुम्ही म्हणजे गावातले जयन वीरू. हा अ दिलीप काका पुण्याला गेलतो, पुण्याला गेलतो जॉबसाठी, 4 महिने झाले तिकडेच आहे. चांगला पगार बी देऊ राहिले ते, खाऊन पिऊन हाती येते 8-9 हजार रुपये.
मा इकडे लागून नाही ना रे पांडेला. 8-9 हजार रुपये मी देतो आणि दोन टाइमचा खर्रा देतो त्याला. हा, एक टाइमच्या एक टाइम नाश्ता. कायला चालला पुण्यात आणि पुण्यात काय राजा?
कोणत्या कंपनीत आहे रे बाबू तिकडे? मा पुतणे बी राहते म्हणून म्हणून राहिलो. महिंद्रा अँड महिंद्रामध्ये आहे काका, पण कॉन्ट्रॅक्टमध्ये आहे. आता कसे पोरीवाल्याचे चवणे आहे ना, पोरगा पुण्याले पाहिजे म्हणून पुण्याला गेलो बा. पुणेवाल्याले हाल तर लय बेकार आहे पुणेवाल्याचे, तुम्हाला माहीत असन. पुतण्याला लावून पाहिजे ना फोन, काय हाल आहे तर. अरे काय विचारतो बा मोन्या, पुणेवाल्याचे हाल. पुतण्याला फोन केला तर पुतण्या म्हणे मेसवालेच कमावू राहिले म्हणे तिथं, आणि भाड्याचे रूमवाले म्हणे. बस आमचा तर चांगला पाला पडू राहिला म्हणे, खाले नाही काही नाही बरोबर. काय विचारतो तू? वरणाचं पाहिलं तर ढय ढय पाणी, इथं आल्यावर तसा सरनाटून जेवते तो. अरे बापरे, 4-5 डाव हागायला जाते तो इथं आल्यावर, एवढा जेवते. हो दिलीप काका आणि मोहन भाऊ, तुम्हाला मजाक वाटन पण मना मित्र आहे पुण्याले, तो गेला आता 2 वर्ष होते त्याले. तो म्हणे राजा म्हणे भूकच नाही जात म्हणे तिच्या डब्यानं मेसच्या. एकदा जेवलो म्हणे का 3 दिवसाबाद हागायला जातो म्हणे, आता विचार करा. आणि घरी आलो म्हणे का कमीत कमी 5 हागायला जातो म्हणे, एवढं पोटभर जेवतो म्हणे मी. घरी आल्या जसं घरचं जेवण भेटते म्हणे तिथं भेटतच नाही म्हणे. आणि हातानं बनवतो म्हटलं तर कसं आहे, 12-12 घंटे काम करावं लागते म्हणे तिथं. असा वाका होते म्हणे राजो, काय सांगू म्हणे तुम्हाला.
अरे जास्त काय लंबा जात, मा सायाज आहे ना, मला माहित आहे ना कुठं दुखू राहिली आणि कुठं सुकू राहिली त्याची. त्याला तर म्हटलं मा इकडे येऊन जाय बाबा, इकडे काम शिकून दुसऱ्या इकडे पांडेला टाकून दे.
कसे 1000-1200 रुपये रोज कमावतं, बसला का तिथं डोकसं फोडत? हा, हे काम कर रे, ते काम कर रे, 12 घंटे कर रे, 14 घंटे कर रे, तिकून आल्यावर तो एका कडाकडेच जाते.
ते चांगलं नाही आहे ना मेथचं खाणं जास्त. हा, पोट खराब होते ना त्यानं. पण आता काय करणार, आता मजबुरी आहे तिच्या पोट्ट्याची. हातानं बनवून खातो म्हटलं तर टाइमपास किती होते. 12-12 घंटे ड्युटी करून आल्यावर थकते बी ना ते.
अरे मा सायाले कमीत कमी दिलीप भाऊ पाचकडा मुळव्या उमायला सांगा, विचार करा. तिच्या भाज्या खाऊ खाऊ मार तर्रीच्या भाज्या राहते म्हणते आणि मार मसाले गरम गरम.
अरे जास्त दूर गायला जाता बाबा, मलेच झालता ना. 2 महिने अगोदर आलतो नाही का मी म्हणतात, तेव्हा मुळव्यातच झालता. त्याच्याच्यानं आलतो मी इकडे डॉक्टर गोडबोले पशी दाखवाले. तर गोडबोले डॉक्टर म्हणे काय होऊन जाते म्हणे बरोबर, दिल्या त्यानं गोळ्या, तर आराम आहे थोडासा. बस बाबा, तेव्हापासून मी वरणच खाऊ राहिलो, बाकी काहीच नाही. भाजी गिजी देऊच नका म्हटलं तिले, वरण आणि बस होऊन जाते आपलं वरणातच.